शासनाच्या विविध योजना, उपक्रम, शासकीय निर्णय आदी माहिती लोकांपर्यंत जलद गतीने आणि प्रभावीरित्या पोहोचण्यासाठी शासनाचे डिजिटल माध्यम धोरण लवकरच तयार करण्यात येईल. यासाठी यापुढील काळात कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येईल. विविध नवमाध्यमांचा प्रभावी वापर करून शासकीय योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यात येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. राज्य शासनाच्या 100 दिवस आराखड्यासंदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांनी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचा आढावा घेतला. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक, माहिती व जनसंपर्कचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंह आदी उपस्थित होते. प्रधान सचिव तथा महासंचालक सिंह यांनी सादरीकरणाद्वारे माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या 100 दिवसांच्या आराखड्याचे सादरीकरण केले. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या कामकाजात यापुढे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यावर भर द्यावा, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. फडणवीस म्हणाले की, राज्यात येणाऱ्या मान्यवरांना महाराष्ट्राचे विविध पैलू दर्शवणारे कॉफी टेबल बुक तयार करावे. राज्य शासन घेत असलेले निर्णय, योजना आणि उपक्रमांची माहिती लोकांपर्यंत सर्व माध्यमांद्वारे जाणे आवश्यक आहे. राज्य शासनाच्या प्रतिमा संवर्धनासाठी आणि माहिती पोहोचवण्यासाठी AI news room तयार करणे, त्याद्वारे माहिती लवकरात लवकर प्रसारित करण्याचे नियोजन करावे. त्यासाठी आवश्यक साहित्य, मनुष्यबळ घेण्यात यावे. पत्रकारांसाठी असलेल्या आरोग्यविषयक तसेच इतर विविध कल्याणकारी योजनांना गती देण्यात यावी. पत्रकार पुरस्कारांचे लवकर वितरण करण्याचे नियोजन करावे, असेही निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. शासकीय योजना, उपक्रम यांची संपूर्ण माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी राज्यस्तरावर संशोधन आणि संदर्भ कक्ष स्थापन करण्यात यावेत. तसेच वर्तमानपत्रे, इलेक्ट्रॉनिक माध्यमांबरोबरच डिजिटल माध्यमांद्वारेही योजना, निर्णयांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी डिजिटल मीडिया धोरण लवकरात लवकर तयार करण्यात यावे, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे: AIचा प्रभावी वापरावर भर, माहिती जलद गतीने पोहोचवण्यासाठी यंत्रणा, महासंचालनालयाच्या बळकटीकरणावर भर, सध्या अस्तित्वातील सर्व होर्डिंग डिजिटल होर्डिंग्समध्ये बदलणार, सोशल मीडियाचा प्रभावी वापर वाढवणार, एकाच ठिकाणी माहिती उपलब्धतेसाठी संशोधन आणि संदर्भ कक्ष.